नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Krushi Kiranमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक ऑक्टोबरपासून राज्यामध्ये हवामानावर आधारित फळपीक विमा योजना लागू झालेली आहे. तर या योजनेमध्ये आपल्याला आपल्या फळबागेचा विमा उतरवण्यासाठी जो जिओ टॅग फोटो कंपल्सरी मागण्यात येतो तो फोटो आपण आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने काढू शकतो. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मुख्य विषयाकडे आपण वळू. आपल्याला जिओ टॅग फोटोसाठी आपल्या मोबाईलमध्ये नोटकॅम म्हणून एक ॲप आहे, ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर सर्चमध्ये आपल्याला नोटकॅम म्हणून सर्च करून घ्यायचं आहे. नोटकॅम ॲप सर्च केल्यानंतर बघू शकता हे Note Cam Lite G P S memo camera हा हा जो ॲप आहे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी तो इन्स्टॉल आहे, आपण इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर चला मग आता या ॲपला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर काही बेसिक्स परमिशन आहेत, त्या परमिशन या ॲपला आपल्याला द्याव्या लागतील. तर त्या ॲपला आपण परमिशन देऊया. याच्यासाठी आपल्याला जे लोकेशन आहे ते कायम चालू ठेवायचं आहे, तर ते लोकेशनही कायम चालू ठेवूया आणि परमिशन अलाव करूया. परमिशन दिल्यानंतर अशा पद्धतीने आपला G P S camera open होईल. तर आपण जी पी एस कॅमेरा आडवा किंवा उभा आपल्या पद्धतीने आपले जसे पीक आहे तशा पद्धतीने धरू शकता. आता मी आडवा धरतोय, तर बघू शकता आडवा धरल्यानंतर इथं र डाव्या साईडला खालच्या कोपऱ्यामध्ये पांढरा पट्टा दिसतोय, त्याच्यामध्ये लँगिट्यूड, लॅटिट्यूड, ॲक्युरेसी, टाईम वगैरे आलेले आहे. तर याच्यामध्ये हे लँगिट्यूड, लॅटिट्यूड आल्यानंतरच आपल्याला फोटो क्लिक करायचा आहे आणि ॲक्युरेसी जी आहे ते आपली शक्यतो पाच मीटरच्या आत घेणं बंधनकारक आहे. तर ती पाच मीटरच्या आत कशी घेता येईल याच्यासाठी काहीतरी बेसिक सेटिंग आपल्याला कराव्या लागतील याच्यामध्ये, त्या आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये पाहणारच आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आपण आता याच्यात जिओ टॅग फोटो आपल्या केळी बागेचा काढणार आहोत. तर इथं फोटो क्लिक करून घ्यायचा आहे. फोटो क्लिक केल्यानंतर इथं फोटो नोटमध्ये आपल्याला आपल्या ज्या शिवारात आपण ही केळीची लागवड केलेली आहे, फळबागेची लागवड केलेली आहे, त्या शिवाराचं नाव शक्यतो टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्या शिवारात आणि कोणत्या गटात हा फोटो काढलेला आहे ते समजेल. इथं खाली गट नंबरही आपण टाकून घ्यायचा आहे.
गट नंबर आता हा याचा शहाण्णव अ असा गट आहे, तर मी याचा शहाण्णव अ टाकून घेतलं आहे आणि याला खाली इथं सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतरच हा फोटो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार, तर सेव्ह करणं गरजेचं आहे. आपण सेव्ह करून घेऊया. सेव्ह केल्यानंतर इथं उजव्या साईडला प्रिव्ह्यू त्या फोटोचा आलेला आहे, तर तो फोटो आपण बघून घेऊया. अशा पद्धतीने हा फोटो आलेला आहे, जिओ टॅग फोटो. परंतु याच्यामध्ये एक बघू शकता लँगिट्यूड, लॅटिट्यूड आणि ॲक्युरेसी जी आहे ती एकशे सोळा पॉईंट आठ मीटर आलेली आहे. तर ही जी ॲक्युरेसी आहे आपल्याला पाच मीटरच्या आत कशी आणता येईल, तर आपण आता हे पाहून घेऊया. तर त्याच्यासाठी पुन्हा आपण एक फोटो क्लिक करणार आहोत. त्याच्यासाठी आपण आता डाव्या साईडला जो प्लसचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती आपण क्लिक करून घेऊया. त्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आपल्याला, गोल असं सेटिंगचं चिन्ह आहे, त्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर सर्वात खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर इथं बघू शकता format G P S coordinates म्हणून ऑप्शन आहे वरचं, format G P S coordinates म्हणून, त्याला आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर यामध्ये आपल्याला ॲक्युरेसी या सेक्शनमध्ये जायचं आहे. आता या ॲक्युरेसी सेक्शनमध्ये आपण आलो आहोत. इथं हाय ॲक्युरेसी एव्हरी सेकंड या ऑप्शनवर आपण आता क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता हाय ॲक्युरेसी एव्हरी से सेकंड याच्यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर हे क्लोज करून द्यायचं आहे. क्लोज केल्यावर आपला ॲप रिस्टार्ट होईल किंवा नाही झाला तर रिस्टार्ट करून घ्यायचा आहे. आता याला परत आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर बघू शकता आता आपल्या फोटोवरती ॲक्युरेसी जी आहे ती पाच मीटरच्या आत यायला लागलेली आहे. अशा पद्धतीने आपण कॅमेऱ्याची थोडी मूवमेंट केली की ॲक्युरेसी आपोआप बदलते आणि ती आता पाच मीटरच्या आत यायला लागलेली आहे. तर आता आपण एक फोटो क्लिक करून घेऊया. माझा आता हा करण शिवारमधलाच फोटो आहे आणि गट नंबर शहाण्णव अचाच आहे, तर मी त्याला तसंच राहू द्यायचं आहे राहू देतो आहे. आपण जर वेगळ्या गटाचा असेल तर त्याला बदलू शकता. त्याला आता आपण सेव्ह करून घेऊया. सेव्ह केल्यानंतर आता त्याचा प्रिव्ह्यू आपण बघूया. प्रिव्ह्यू बघितला तर बघू शकता हा जो जिओ टॅग आहे ॲक्युरेसी याच्यावरती एक पॉईंट सात मीटर आलेली आहे. टाईम, डेट वगैरे, लँगिट्यूड, लॅटिट्यूड पूर्णपणे जिओ टॅग या फोटोवरती आलेला आहे. अशा पद्धतीने आपले जेवढेही गट आपल्याला फळपीक विम्यामध्ये घ्यायचे असतील त्याचे फोटो काढून घ्यायचे आणि ते सी एस सी धारकाकडे द्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये आपण जिओ टॅग फोटो काढू शकतो. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.